आपण नेहमी सभेत सांगतो, पवार साहेब सुद्धा सांगतात, नरेंद्र मोदीला रशियाच्या पद्धतीनं, पुतीनच्या पद्धतीनं, पुतीन ज्या पद्धतीनं राज्य करतोय त्या पद्धतीने त्या देशामध्ये राज्य करायचं आहे. लोकशाहीच्या नावाखाली हुकुमशाही आणायची आहे, विरोधकांना तुरुंगात डांबायचं आहे, खोटे गुन्हे दाखल करायचे आहेत. रशियात निवडणूक कशी होते माहिती आहे ना आपल्याला? पुतीन राष्ट्राचा प्रमुख आहे, राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आला. रशियात निवडणूक होते, पण पुतीनच्या समोर कोणीही विरोधक उमेदवार नसतो, एकटा पुतीन. लोकांनी जायचं आणि पुतीनला मत द्यायचं. नरेंद्र मोदीला या देशामध्ये अशा पद्धतीची निवडणूक भविष्यात करायची आहे. एकटा मोदी उभा राहणार आणि आपण सगळ्यांनी जाऊन नरेंद्र मोदीला मतदान करायचं आहे. अशा प्रकारची लोकशाही आणि हुकुमशाही या देशात मोदीला आणायची आहे आणि या हुकुमशाही विरुद्ध या देशामध्ये लढाई चालू आहे.
विजयी भव.